मनुदेवीच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांवर काळाचा घाला, दोन सख्ख्या भावांसह तिघांचा मृत्यू. Chopra Btv news network. सातपुड्यात वसलेल्या मनुदेवीचे दर्शन घेण्यासाठी व भंडारा देण्यासाठी भाविकांवर काळाने घाला घातला. यावल चोपडा रस्त्यावर कारचे टायर फुटल्याने झालेल्या अपघातामध्ये धुळे जिल्ह्यातील निजामपूर येथील तीन जणांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तर कार चालक गंभीर जखमी असून चोपडा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धुळ्याच्या साक्री तालुक्यातील निजामपूर येथील वाणी कुटुंब हे यावल तालुक्यातील सातपुडा निवासिनी मनुदेवी या ठिकाणी नवरात्रीमध्ये दरवर्षी भंडारा देत असतात. त्यानुसार नवरात्री सुरू असल्याने ठरल्याप्रमाणे मंगळवारी दिनांक आठ ऑक्टोबरला सकाळी वाणी कुटुंबातील शैलेश श्रीधर वाणी वय चौतीस वर्ष, निलेश श्रीधर वाणी वय तीस वर्ष हे दोन भाऊ आणि त्यांच्यासोबत जितेंद्र मुरलीधर भोकरे वय सत्तेचाळीस हे कारने मनुदेवी येथे भंडारा देण्यासाठी सकाळी मार्गस्थ झाले होते. मात्र मनुदेवी मंदिर काही किलोमीटर अंतरावर असतानाच त्यांच्या कारचा अपघात झालाय. या भीषण अपघातात वाणी बंधूसह जितेंद्र भोकरे हे तिघे जागीच मृत्युमुखी पडले आहे. तर चालक गंभीर जखमी झाला असून त्याला चोपडा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी देण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच यावल पोलीस घटनास्थळी पोहोचले होते. पोलीस स्टेशनला घटनेची नोंद घेण्याचं काम सुरू होते.
कडे बसचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यात काही डेथ झालेले आहे आणि काही जखमी. या संदर्भात आपल्याकडे काय कोणी उपचार वगैरे केला आहे?
आज सकाळी चोपड्याजवळ झालेल्या अपघातामध्ये तीन जण मृतावस्थेत आणि चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे मृतावस्थेत आणण्यात आलेले आहेत आणि एक गंभीर जखमी स्वरूपात आणला गेला. जखमी आमच्याकडे उपचार घेत आहे. तसेच जे तीन मृतावस्थेत आणलेले आहेत त्यांच्यावर पुढील कार्य पुढील उत्तरीय तपासणीची कार्यवाही चालू आहे.
जखमीची परिस्थिती काय आहे डॉक्टर साहेब?
जखमी सध्या तरी परिस्थिती स्थिर आहे. आमच्याकडे पुढील उपचार चालू आहे, पुढील तपासणी.
ॲक्सिडेंटचं काही कारण काही सांगण्यात आलं आहे?
ॲक्सिडेंट हा वाहनाचा ॲक्सिडेंट झाला एवढी माहिती मिळाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.